नमस्कार. 15 जुलैपासून गॅस सिलेंडर नवीन नियम लागू होणार. सर्वांसाठी सर्व गॅस सर्व खूप महत्त्वाची बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, एलपीजी गॅस सिलेंडर ग्राहकांनी एक आनंदाची आज बातमी आहे. तुमच्या घरातील एलपीजी सिलेंडर वापर करत असताना तर 15 जुलैपासून नवीन नियम बदल करण्यात आले. या अनेक सबसिडी बंद होईल. एलपीजी गॅस सिलेंडर आणि मोठ्या सवलती मिळणार आहे. किंवा सविस्तर माहिती आपण याची सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही लोकांना काही दिवसात LPG gas commercial to gas cylinder 1200 रुपयामध्ये वापरले जाते आणि एलपीजी गॅस, परंतु आज आपण एलपीजी गॅस सिलेंडर बोलणार तर एलपीजी गॅस सिलेंडर 850 रुपये दिले जाते सर्व, परंतु या कोणते राज्य होणार देण्याचा तुम्ही माहिती असावी. सी लोकांना सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत मात्र भगवती यांना सिलेंडर 300 रुपये अनुदान दिले जाणार आहे. परंतु असे दिसत आहे की ज्या आपत्ती केवायसी केले नाही सबसिडी पुढे महिना बंद होईल. त्यामुळे केवायसी करून घेणे हे आवश्यक आहे. आवश्यक 1 जुलै पूर्वी करणे लागणार सरकारची किंवा संध्याकाळपर्यंत आहे. 15 जुलैपासून गॅस सिलेंडर नवीन नियम लागू करण्यात आला आहे. सर्व सिलेंडर माहिती असल्यास उज्ज्वला भगवतीला 300 रुपये सबसिडी मिळणार आहे. तर सर्वांनी गॅस सबसिडी देणार सांगितलं आहे. निवडणूक आहे, मोठी त्यांना भेट मिळणार आहे. सिलेंडर मागे 900 रुपये आहे, तर 300 रुपये सवलत मिळणार, 800 600 रुपये लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याला प्रत्येक दिवशी एलपीजी गॅस सिलेंडर प्रति पेट्रोल दर कमी होत आहे जाते. यावेळी एलपीजी गॅस सिलेंडर दरात कपात करण्यात आले आहे. सांगण्यात की ज्याची किंमत 110 ते 50 रुपयेपर्यंत petrol diesel LPG cylinder दिसणार सांगता येणार आहे. सर्व सर्व शहरामध्ये एलपीजी गॅस सिलेंडर नवीन दर लागू होणार आहे. देशातील राजधानी एलपीजी सिलेंडर 803 रुपये, मुंबई 302 रुपये, गडचिरोली 811 रुपये, बेंगलोरमध्ये 805 रुपये, चंदीगड 812 रुपये, जयपूरमध्ये 800 रुपये, पाटणामध्ये 800 रुपये, सर्व कोकण जिल्ह्यातील 829 रुपये, सर्व जिल्हा.